सध्या चोहीकडे पाणी टंचाईच्या तक्रारी येत असताना अंबाजोगाईच्या वनविभागाच्या कार्यालयाने अंबाजोगाई ते येल्डा रस्त्यावर डाव्या बाजूने असणाऱ्या डोंगराच्या माथ्यावर माळरानावर झाडे फुलवली आहेत. अंबाजोगाई ते येल्डा रस्त्यावर वनविभागाने बाग फुलवली. शहरातील नागरिक, महिला, शाळकरी मुलांना खेळण्या बागडण्यासाठी कुठेही बाग नव्हती. नगर परिषदेच्या सर्व बागेत उंदरे उंदरे खेळत होती. त्यावेळी वनविभागाने जनतेच्या सोयीसाठी हा बगीचा सुरू केला होता. शहरातील नव्हे तर तालुक्यातील अनेक शाळा महाविद्यालयांनी मुला मुलींच्या सहली या बागेमध्ये घेऊन आले. नगर परिषदेच्या प्रशासकांनी नागरिकांच्या आग्रहास्तव शहराच्या मध्यभागी असलेली बाग दुरुस्त करून घेतली. येल्डा रोडच्या बागेच्या समोर बाजूने एक पायवाट डोंगराकडे जाते. पुढे गेल्यानंतर या डोंगराच्या चढाचा रस्ता लागतो. थोडे वर डोंगरावर चढल्यानंतर वन विभागाचा फलक दिसतो. चोहीकडे हिरवीगार झाडे आहेत. दर्शनी भागावर लावलेल्या फलकावर सविस्तर माहिती दिली. फॉरेस्ट सर्वे नंबर ती सातशे चौतीस, योजना आर डी एफ, क्षेत्र एक हेक्टरमध्ये ही लागवड करण्यात आली आहे. रोपाची संख्या तीस हजार आहे. त्यातील एकूण प्रजाती सत्तर असल्याचे दर्शवले आहेत. रोपवन वर्ष दोन हजार तेवीस चोवीस आहे. या घनवनाची निगा राखणारा कर्मचारी आला. त्याने डोंगरावर लावलेल्या झाडांची माहिती दिली. तो म्हणाला, फार मेहनत घ्यावी लागते, त्यानंतर ही झाडी दिसते. उन्हामुळे माणसे वाळून जात असताना आम्ही झाडी झाडे हिरवीगार ठेवली आहेत, असेही तो म्हणाला. त्यामागे दोन वर्षापूर्वीचे घनवन आहे. ती झाडे मोठी झाली आहेत. वन विभागाने डोंगरावर शेततळे घेतले आहे. खालच्या बागेतील बोरला भरपूर पाणी लागले. त्या बोरचे पाणी त्या शेततळ्यात साठवण केले जाते. अर्ध्या घनवनाला जयवंती नदीतून मोटार बसून स्प्रिंकलरने झाडांना पाणी दिले जाते. त्यामुळे एक हेक्टर डोंगर माथ्यावर हिरवीगारे हिरवीगार झाडे सध्या डोलत आहेत. भविष्यात हा स्पॉट पिकनिक स्पॉट बनू शकतो, एवढे मात्र नक्की. आपणास काय वाटते? आपल्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये लिहून Marathwada Darpan news चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका. अर पटेल, अंबाजोगाई.